ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
लाडक्या बहिणींचा लाडका देवाभाऊ देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवार 5 तारखेला मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. महाराष्ट्र राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार स्थापन झालं आणि 5 वर्ष राज्याचा कारभार सांभाळलेल्या देवाभाऊ यांना जनतेने मुख्यमंत्री पदावर बसवल्यानं राज्यभर आनंद व्यक्त होतोय. डोंबिवलीत भारतीय जनता पार्टी कार्यालयाजवळ फटाके वाजवत बँडबाजाच्या गजरात कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. यावेळी कल्याण लोकसभा निवडणूक प्रमुख शशिकांत कांबळे, कल्याण जिल्हा सरचिटणीस नंदू परब, डोंबिवली पूर्व मंडळ अध्यक्ष मुकुंद पेडणेकर, महिला आघाडी प्रमुख पूनम पाटील, युवा मोर्चाचे मितेश पेणकर यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये न भूतो न भविष्यती असं महायुतीने यश संपादन केलं. आतापर्यंत कुणाला कधी वाटलं नव्हतं इतकं प्रचंड बहुमत आणि यश देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आज महायुतीला मिळालं. आणि आज देवेंद्रजींचा शपथविधी झाला. आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. मी स्वतः उपस्थित त्या शपथविधीला होतो. आमच्यापैकी बरेच जण शपथविधीला उपस्थित होते. अकेला देवेंद्र का करेगा अशी जी पूर्वी देवेंद्रजींच्या नावावर चिडवायची लोक, पण देवेंद्रजी कधी त्यांना प्रत्युत्तर दिलं नाही. शांततेत काम करत करत अशी एक ताकद दाखवून दिली या महाराष्ट्रामध्ये त्यांनी स्वतःची. संयमी नेतृत्व, अतिशय हुशार चातुर्य नेतृत्व, देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये प्रचंड मोठं यश मिळालं. आणि पुन्हा मी पुन्हा येईन हे जे शब्द होते ते पुन्हा ताकदीनं आले आणि लोकांचं सहकार्य एवढं लागलं. दीन दलित, शेतकरी, मजूर, कष्टकरी, OBC, open, SC, ST सगळ्या समाजातल्या लोकांनी प्रचंड मत दिलं महायुतीला. कारण विकासाचं राजकारण फक्त महायुती करू शकते असं त्यांना वाटलं. त्यामुळे देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये खूप मोठे यश प्राप्त झालं. आणि आम्हाला असे आहे की आमचे नेते रवींद्र चव्हाण साहेब यांना सुद्धा महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये खूप चांगल्या दर्जाचं खातं, खूप चांगलं खातं मिळेल.
सोनल सावंत पवार, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.